आज या रस्त्यामुळे हजारो शाळेकरी विद्यार्थी असेल, हजारो कामगार असेल, IT पार्कमध्ये जाणारे कामगार असेल, त्याचप्रमाणे उत्तमनगर या ठिकाणी जाणारे आमचे ग्रामस्थ असेल, लेखा फॉर्मचे कार्यक्रमाला आलेले लोक असेल, या सगळ्या लोकांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी खऱ्या अर्थानं या भागाचे आमदार तेव्हा हजारो लोकांचं या ठिकाणी जीवदान मिळणार आहे. आजपर्यंत या रस्त्यावर 2023पर्यंत साधारणतः 150 लोकांचा बळी ऑन रेकॉर्ड देहूरोड पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला 150 लोकांचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. तसं पत्र आम्ही राष्ट्रीय विकास महामंडळाला सादर केलं, पण त्यांच्या रेकॉर्डला 150 लोकांचा बळीची नोंदच नव्हती. ही फार मोठी दुःखाची गोष्ट आमदार मॅडमनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे की एवढा लोकांचा अपघात झाला आणि तुमच्या रेकॉर्डला याची नोंदच नाही, तर त्याची दखल घेत या ठिकाणी त्यांनी जो 21 कोटी 71,48,101 रुपये तर जे टेंडर त्यांनी पास केलेलं आहे, जे इस्टिमेट त्यांनी काढलं, त्यानंतर जे मंजुरी मिळाली, ते खऱ्या अर्थानं आज फार मोठे आमचा आंदोलनकर्त्यांचा, किवळे ग्रामस्थांचा विजय आहे. आणि ह्या विजयामध्ये सगळेच आम्ही किवळे ग्रामस्थ आंदोलनाच्या माध्यमातून सहभागी आहोत. थोड्याच दिवसामध्ये त्या अंडरपासला सुरुवात.
तर आतापर्यंत कुठले कुठले आंदोलन केले या रस्त्यासाठी?
या रस्त्यासाठी आजपर्यंत आम्ही सर्वप्रथम रास्ता रोको केलं आहे, त्यानंतर आमरण उपोषण केलं आहे, मशाल मोर्चा केला आहे, त्याचप्रमाणे ह्या रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन केले, राखेल अंगावर घेण्याचे प्रकार आम्ही केलेले आहे, जेल भरो आंदोलन केले, अनेक आंदोलन केले.